एवढी शॉपिंग झाली आपली भांड्यांची.
एक दोन पाच.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळचे अकरा साडे अकरा वाजलेले आहे. घरातली सर्व कामं आवरली. आता लाडू तयार होत आहे किचनमध्ये आणि काही लाडूची पॅकिंग चालू आहे. तर राहुल भाऊ करतोय पॅकिंग. एवढे सर्व काही डबे त्यांनी पॅकिंग केले, काही बॉक्समध्ये पॅकिंग केले आणि मिस्टर ते भरताय मोठ्या एका गोणीमध्ये, कारण आम्हाला आता जायचं आहे ना कुरिअर सेंटरमध्ये, ते देऊ, मग मार्केटमध्ये जायचं आहे, मस्त थोडीफार शॉपिंग करायची आहे. आणि आजचा नवरात्रीचा सहावा दिवस, तर आजचा रंग ग्रे म्हणजे राखाडी. तर मी ही राखाडी रंगाची साडी नेसली आहे आणि आता मला जायचं आहे मार्केटमध्ये, पण त्याआधी देवीच्या मंदिरामध्ये जाणार आहे दर्शनाला. तर चला तुम्हाला परत एकदा देवीचं दर्शन देते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. सध्या तरी व्हिडिओ उशिराच येतोय आणि काल तर व्हिडिओ आलाच नाही, मला पोस्ट टाकायलाही जमलं नाही. सध्या आहे ना लाडूच्या ऑर्डर खूप जास्त आलेले आहे, तिथे पण लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मग मला दुसरं काही शूट करता येईना. तरीही मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करतेच आहे. आता मी चालली आहे भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये. तर रस्त्यामध्येच आहे ना इथे खूप छान मस्त असा देखावा तयार केलेला आहे. पाहण्याची तर खूप इच्छा होती, पण म्हटलं चला आधी आपण भगवती देवी आईचं दर्शन घेऊ, तिथे फराळ देऊ आणि त्यानंतर मग इकडे येऊ. तर इथं पण खूप सारे भाविक दर्शनासाठी आलेले होते. दरवर्षी ना या ठिकाणी वेगवेगळा देखावा करतात. मागच्या वर्षी पशुपतीनाथ देखावा होता, तर मी तो व्हिडिओ पण केलेला आहे. तर जुना व्हिडिओ आहे आपला तो, नवरात्रीमध्येच तिथे देखावा ठेवलेला होता. नऊ दिवस नवरात्रीचे ना खूप छान असतात, सर्वजण देवाईच्या दर्शनाला येतात, यात्रा भरते. आता तरी सकाळची वेळ आहे, जास्त काही गर्दी नाही आहे, पण रात्री खूप जास्त गर्दी असते. आणि हे मोठं असं भव्य देवाईचं मंदिर. तर चला आता मंदिरामध्ये जाऊ, तिथे मला आहे ना फराळ द्यायचा आहे. तर परवाच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं, तिथे काही महिला घटी बसलेल्या असतात आणि त्या तिथेच असतात नऊ दिवस. तिथे त्यांना फराळ वगैरे सर्व काही केलं जातं. बरेच जण तिथे पैसे दान करतात, कोणी स्वतःहून फराळ देतं नेऊन. तर आम्ही पण घेतलं आमच्या इच्छेनुसार जे काही आम्हाला द्यायचं होतं ते साबुदाणा वरई असं आम्ही घेऊन त्यांना दिलं तिथे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा सर्व काही इथे ना असं आचारी लावून बनवलं जातं. इथे एक ताई असतात, तर त्यांच्याकडेच मिस्टरांनी ते सर्व काही किराणा दिला. मिक्सरचं भांडं आम्हाला रिपेअर करायचं होतं, ते आमचं पिशवीत आलं होतं. आणि हे बघा काही भाविक आहे ना जेवण फराळ करताय.
दरवर्षी बऱ्याच महिला इथे घटी बसलेल्या असतात, तर त्यांच्यासाठी फराळ केला जातो. बाहेरचे पण काही लोक येतात, तेही खातात. बरेच जण इथे दान धर्मही करतात. तर ह्या ताईंनी आम्हाला पण साबुदाणा वडा दिला गरम गरम खायला प्रसाद म्हणून. तर मग मी तो पिशवीमध्येच ठेवला, घरी येऊन मुलांना खायला दिला. प्रत्येक वेळेस ना वेगवेगळा स्वयंपाक बनवतात, तर आज मस्त गरम गरम साबुदाणा वडा बनवलेला होता त्यांनी. आणि हे बघा गर्दी तर किती दिसते इथे, रांगा लागलेल्या आहे देवी आईच्या दर्शनासाठी. आणि आजही सप्तशृंगी आईचं रूप अगदी असं खुलून दिसत होतं. मंदिराच्या बाहेरच इथे ना मोठा दीपस्तंभ ठेवलेला आहे आणि मोठा घंटासुद्धा आहे मंदिराच्या बाहेर. तर बरीच गर्दी होती आतमध्ये, तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि फराळ दिला. त्यानंतर मग आता पुढे चालू आहे मार्केटमध्ये, कारण मला मार्केटमध्ये ना थोडासा भाजीपालाही घ्यायचा होता. आलं घ्यायचं होतं एक किलो, कांदा लसूण मसाला संपलाय तर तोही बनवायचा होता. तर आलं घेतलं. तिथून पुढे मग मार्केटमध्ये अजून मला बरीच शॉपिंग करायची होती, काही भांडी घ्यायची होती. आमच्या सिन्नरमध्येच आहे ना हे भांड्यांचं शॉप आहे. तर माझी बहीण संध्या माहिती आहे तुम्हाला सर्वांना, तिच्या भाचीचं हे शॉप आहे. तर या ठिकाणी मी भरपूर भांडी खरेदी केलेली आहे याआधी पण. तर म्हटलं चला आता इथेच आपल्याला जी पण भांडी लागतात ती मिळेल आणि मग इथून मी भरपूर शॉपिंग केली. सध्या तरी आता आपले लाडू तर चालूच आहे, मसालेही चालू आहे आणि त्याचसोबत दिवाळीचं फराळ पण बऱ्याच ताई मागताय, तर तेही बनवायला सुरुवात करायचीच आहे. तर त्यासाठीच मला मोठी मोठी अशी घमिले लागत होती स्टीलची. आणि ज्या पण वस्तू माझ्याकडे नाही आहे किंवा मग सिंगल सिंगल आहे काही काही वस्तू, तर म्हटलं चला अजून डबल टिबल वस्तू घेऊ, कारण चार ते पाच महिला माझ्याकडे आता सध्या येतात, तर मग सर्वांना वस्तू लागतात ना. आणि ह्या सर्व काही वस्तू आहे ना एकदम हेवी दणकटच घेतल्या आहे, कारण आपण एकदा वस्तू घेतो तर ती टिकली पण पाहिजे. त्यामुळे मग त्यांना सांगितलं की चांगल्या हेवी आणि दणकटच वस्तू द्या मला, कारण आपण वस्तू घेतो तर एकदाच घेतो आणि एकदा चांगली वस्तू घेतली ना तर ती बऱ्याच दिवस टिकते पण आणि त्याचा तेवढा वापर पण होणार असतो. तर आम्ही त्यांना ती भांडी काढून दिली बिल करायला आणि नंतर मग एका शॉपमध्ये आलो इकडे, कारण मला आहे ना दोन तीन पायपुसणी घ्यायची होती. तर सध्या आता पावसाळ्याचं वातावरण चालू आहे, बाहेर ऊन नसतं, त्यामुळे पायपुसणी पण लवकर सुकत नाही, त्यामुळे मग डबल टिबल असले ना बरे पडते. तर इथून मग मी दोन तीन पायपुसण्या घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा भांड्यांच्या शॉपमध्ये जाणार आहोत, कारण तिथून पण भांडी घ्यायची होती मला.
किती घ्यायचे?
एवढी शॉपिंग झाली आपली भांड्यांची.
याचे एक दोन पाच ना.
चला.
निघा आता.
काय करताय चिल्लर पार्टी?
बोल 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 बोल.
बोल ग. अंशू, अंशू तू खूप क्लिप लावल्या ग. तू कधी आली?
इकडे इकडे मी बोलले ते सगळं सांगितलं बदल याच्या
बघू. इथं दोन, इथं दोन, एक एका. <laughs> अंशूची वेणी बघा.
सांग.
सई, तू काय करतीये? काय शिकते?
गावात
<laughs> तू कधी आली अंशू? हा, तू आज आम तू आमच्या घरी नाही आली आज?
गावात गेलो
हा अगं मी गावात गेली होती, तू आली होती.
मला पण
हं? गावातून काय आणायचं होतं तुला?
काय बोलले?
कॅडबरी? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आणि खेळा खेळा, मस्त भांडे भांडे काढले वाटतं तुम्ही खेळायला का ग? मला सई, मला काय केलं तू? चहा केला का मला? चहा कर ना मग तुझ्या हाताने चहा. आता आमची सई चहा करील.
मी
हा तू पण कर, तू पण कर, दोघी पण करा, भांडू नका.
करते ना.
हम्म करा करा. ओह, चहा पण आला. अरे वा, लसूण चहामध्ये लसूण. सईने चहा बनवला माझ्यासाठी. चला मी इकडे आली आहे मोठ्या बहिणीच्या घरी. थोडीशी होईसर करायची होती, व्हिडिओ एडिट केला मी, पण आमच्या तिकडे काम चालू आहे घराचं, खूप आवाज येतो ना, म्हणून निवांत म्हटलं इकडेच तिच्या रूममध्ये बसू आणि होईसर करू. आणि सई आणि अंशू खेळताय, मस्त भांडी भांडी खेळताय. हा मस्त होता ग, बापरे. अंशूचा पण चहा, दोन दोन कप चहा का मला? छान आहे छान आहे. आता
माझं पिंपळ एकदम छान आहे.
तुझा पिऊन पाहू, थांब मग तुझा पिऊन पाहते. हा तुझा आहे ना? हा काय गोड आहे अंशू, खूप छान आहे अंशू. अंशूचा चहा तुझा पण छान होता सई. आता हे कप घेऊन जा बर का, आणि तिकडं दे मोठ्या तुला दे अजून बर का अंशू. हा आणि आवाज करू नका बर का, जास्त बोलू नका. चला आता मी घरी आली आहे आणि भरपूर अशी शॉपिंग करून आणली किचनसाठी. तर लाडू बनवण्यासाठी भांडी लागत होती, आता दिवाळीचं फराळ पण बनवायचं आहे, त्यासाठी पण काही मोठे मोठे असे घमेले लागत होते, ते घेऊन आली मी. तर हे स्टीलमध्येच आणले मी, कारण ॲल्युमिनियम वापरायचं नाही म्हणून स्टीलमध्ये आणलं. आणि असं मोठं हेवी जाड जूड आहे, चांगलं दणकट आहे.
<laughs> तर हे मी दोन आणले, दोन्ही पण सेमच आहे. त्यानंतर हे मस्त दोन लाटणे आणले शंकरपाळी लाटायला, जाडजूड दणकट लाटणे आहे. आणि ही एक चाळणी आणली, काही पण चाळण्या चाळण्यासाठी पोहे वगैरे. आणि ही पुरणाची चाळण आहे, ही पण आणली. लायटर आणलं एक आहे पण परत आणलं एक. त्यानंतर शंकरपाळी लाटण्यासाठी हे कापण्यासाठी असतं ना ते पण आणलं मी. आणि पटापट अशा शंकरपाळ्या कापल्या जातील ना, हे पण राहू दिलं कापायला. आणि सांडशी दोन आणल्या मी, दोन आणल्या. त्यानंतर सुऱ्या पण आणल्या, मग मी सर्व खाली काढते. तर ह्या सुरी आणल्या दोन, लागतातच काजू बदाम ड्रायफ्रूट कट करायला, एकदम दणकट आणि अशा जाडजूड ह्या पण. पहिले पण एक आणली होती मी, तर ह्या आणल्या. आणि सांडशी एकच दिली वाटतं त्यांनी, नाही हाय हाय दोन दोन लागत लागत होत्या, तर ह्या दोन आणल्या. पकड म्हणतात याला, बरेच जण पकड म्हणतात. आणि हा मोठा एक झारा आणला मी, हा पण लागेल. आणि हे छोटे आणले रेग्युलर वापरण्यासाठी, हे पण लागतात ना, ते पण आणले. आणि ही कात्री आणली एक, लायटर आणलं, हे पिझ्झा कटर आणलंय, नव्हतं माझ्याकडे ते पिझ्झा कटर, तर म्हटलं चला ते पण लागेल आपल्याला कशालाही पण कटकुट करायला, खूप धार आहे वाटतं त्याला, ते एक आणलं. आणि वायफर आणलं किचन ओटा क्लीन करण्यासाठी, वायफर खराब झालं माझं, तर हे चांगल्यातलं आहे. पूजाने सांगितलं मला वायफर घेऊन ये <laughs> ओटा क्लीन करायला. आणि पायपुसणी आणली, तर आता पावसाळा आहे तर पाऊस पायपुसणी ना पटकन वाळत नाही धुतल्यानंतर, तर म्हटलं चला डबल असले तर बरं पडतं. तर हे मी एकशे वीसला एक आणलं, असे तीन आणले. एवढी सगळी शॉपिंग मी करून आणली आणली आहे. एवढे सर्व काही भांडे लागत होते ना सध्या. तर आता आपली लाडूची ऑर्डर तर भरपूर चालू आहे. बऱ्याच ताईंना लाडूचा व्हिडिओ बघायला आवडत नाही, त्यामुळे मी काही मेकिंग करताना दाखवत नाही. पण बॉक्स वगैरे पॅकिंग पडलेले इथे इथे लाडू तयार करून पडलेले आहे. आणि दिवाळीचं फराळ पण आता एक दोन दिवसामध्ये सुरू करणार आहे. आपले बेसन लाडू, रवा लाडू, चुरमा लाडू, नाचणी लाडू, त्याचबरोबर शंकरपाळी, चिवडा, शेव, तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील, त्यावेळेस तुम्ही ऑर्डर द्या. त्यामुळे मग मी ही भांडी आणली सध्या तरी. आता ही भांडी मला लागत होती म्हणून. आणि चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.